आपला टॉपिक जो चालू आहे, चॅप्टरचं नाव आहे reproduction. काल आपण बघितलं reproduction म्हणजे काय. सिम्पल, पॅरेंट पासून ऑफस्प्रिंग तयार होतो. मी तुम्हाला कालच सांगितलं ऑफस्प्रिंग म्हणजे काय. पॅरेंट पासून ऑफस्प्रिंग तयार होतो, एक इंडिव्हिज्युअल स्पेसिस तयार होतो, सेम आणि इंडिव्हिज्युअल जेनेटिकली जो सेम आहे इंडिव्हिज्युअल नवीन स्पेसिस तयार होतो, तर reproduction म्हणतात, है ना. मग टाइप्स ऑफ reproduction दोन टाईपचे, असेक्शुअल आणि सेक्शुअल reproduction. आज आपण सुरू करणार आहे असेक्शुअल reproduction. काय सुरू करणार आहे? Asexual reproduction. कॅरेक्टरिस्टिक्स बघू पहिले, त्याचे गुणधर्म बघू आपण. असेक्शुअल reproduction म्हणजे काय, त्याचे काय काय गुणधर्म आहेत एक. नंतर असेक्शुअल reproduction च्या आपल्या चॅप्टरमध्ये काय एक्झाम्पल आहे, त्या एक्झाम्पल मधलं पहिला बघू आपण एक. टोटल तीन की चार आहेत. समजलं इथपर्यंत? आता topic is asexual reproduction. First बघू आपण characteristics of asexual reproduction. Simple things तुम्हाला सगळं सांगितलं. reproduction मध्ये ही जी बायोलॉजिकल प्रोसेस आहे, जसं बायोलॉजिकल प्रोसेस आहे ग्रोथ होणे, डायजेशन, है ना, मुवमेंट, आपल्या बॉडीमध्ये जे पण क्रिया करतात बायोलॉजिकल प्रोसेस, मग त्या बायोलॉजिकल प्रोसेस मधले reproduction एक प्रोसेस आहे. त्या reproduction प्रोसेस मधला एक पार्ट आहे, टाईप मधला एक पार्ट आहे asexual reproduction. Asexual reproduction world मधली सगळ्यात जुनी बिग बँग थेरी म्हणतो आपण. अर्थ तयार झाली, नंतर हळूहळू त्याच्यावरती क्लायमेट आलं, नंतर काही स्पेसीज आल्या, मग त्याच्यामध्ये सर्वात पहिले कुठलं reproduction सापडलं? Asexual reproduction. बॉडीच नव्हती ना ग्रो व्हायला, सिम्पल सेल होता, मग त्या सेल पासून दुसरा सेल, तिसरा सेल, चौथा सेल, मग सगळ्यात फर्स्टली मग it is the primitive types of reproduction. Primitive म्हणजे काय? खूप पुरातन. डायरेक्ट कसं काय मेल आणि फिमेल येतील, प्रोसेस होईल ना स्लोली. मग asexual reproduction is the primitive types of reproduction. Primitive म्हणजे काय? सर्वात जुनी. क्लिअर इथपर्यंत? आता तुम्हाला वगैरे लास्ट लक्ष द्यायचं होतं. हे पहिला पॉईंट आधी जर तुम्हाला माहित आहे. Types of reproduction in which only single parent, याच्यामध्ये काय असते? फक्त आणि फक्त single parent is involve. Involve म्हणजे भाग घेणारा. Involve is called as asexual reproduction. May be female असू शकते, मेल असू शकते. सिंगल पॅरेंट असते, सिंगल पॅरेंटचा कुठला तरी भाग, पार्ट्स पुन्हा ग्रो होतो आणि पुन्हा नवीन स्पेसिस तयार होतो, त्याला गरज राहत नाही कशाची. Only in this types of reproduction single parent is involved for the asexual reproduction. It is a primitive types of reproduction. Clear?
सिंगल पॅरेंट राहतो. चला, this types of reproduction offspring. Offspring तुम्हाला माहित आहे? हा, चला, दोघांपासून. This types of reproduction offspring is produced by cell or any vegetative organs. Cell पासून किंवा कुठल्याही व्हेजिटेटिव्ह ऑर्गन्स पासून तयार होणारा स्पेसिस म्हणजे काय? जो ऑफस्प्रिंग म्हणजेच काय? Asexual reproduction. या असेक्शुअल reproduction पासून काय होते? सेल पासून तयार होईल किंवा व्हेजिटेटिव्ह ऑर्गन्स पासून. व्हेजिटेटिव्ह ऑर्गन्स तुम्हाला माहित आहे, स्टेम असू द्या, लीफ असू द्या, रूट असू द्या, तिथल्या कुठल्याही ऑर्गन्स पासून तो ऑर्गन्स तोडला, लावला आणि पुन्हा तयार झाला, त्याला व्हेजिटेटिव्ह ऑर्गन्स म्हणतात. म्हणजे प्लांटचा एखादा पार्ट काढला व्हेजिटेटिव्ह ऑर्गन्स आणि तो आपण ग्रो केला, पुन्हा पूर्ण प्लांट ग्रो होते. आपल्या ह्युमन बिंग मध्ये तसं शक्य नाही ना. बरेचसे असे सेल आहेत, ते सेलचा छोटासा पार्ट बाहेर आला आणि तो पार्ट वेगळा झाला, पुन्हा ग्रो झाला. म्हणजे काय, या टाईपच्या reproduction मध्ये ऑफस्प्रिंग कसा प्रोड्यूस होतो? By cell and vegetative organs of organism. Clear? Last point, asexual asexual reproduction offspring. Simple, offspring जो आहे तो genetically as like their parent. This is the characteristics of asexual reproduction. Single parent. Process कशी आहे? प्रिमिटिव्ह प्रोसेस आहे. कशापासून तयार होते ऑफस्प्रिंग? सेल आणि व्हेजिटेटिव्ह ऑर्गन्स पासून. आणि last genetically identify as like parent. Clear? Asexual reproduction कसं आहे? प्रिमिटिव्ह आहे. कोणकोणत्या पार्ट पासून तयार होतो? ऑर्गन्स. जो ऑफस्प्रिंग आहे तो कशासारखा असतो? पॅरेंट सारखा. कसा असतो पॅरेंट सारखा? जेनेटिकली. डोकलाच काम आहे. चला, तुम्हाला पेपर मध्ये विचारला दोन मार्क्सला, एक्सप्लेन the asexual reproduction, चार पॉईंट सांगायचे. चला, नेक्स्ट बघू आपण example of the asexual asexual reproduction. First example of asexual reproduction, hydra. काय? hydra. hydra ची तुम्ही एक डायग्राम काढली. सिम्पल एक असं एक स्ट्रक्चर आहे hydra चं, वरती असं एक स्ट्रक्चर आहे, या साईडला छोटं छोटं ग्रो होत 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 एक बड आहे. बड म्हणजे काय? बल्ब, बल्ब किंवा bubble like structure from their body. पॅरेंटच्या बॉडीवरती एक बबल लाईक स्ट्रक्चर येते. हे bubble like structure slowly slowly काय काय होते? ग्रो होते. ग्रो झाल्यानंतर काय होते? याला न्यूट्रिशन प्रोव्हाइड करते हा पॅरेंट. पॅरेंट न्यूट्रिशन प्रोव्हाइड करते. After the maturation, maturation stage आलं, ग्रो झाल्यानंतर तो सेपरेट होतो. सेपरेट झाल्यानंतर तो पुन्हा त्याची लाईफ स्टार्ट करतो. This types of types of reproduction is called as asexual reproduction. Example in hydra. Simple आहे.
म्हणजे एक hydra आहे, हायड्राच्या साईडला कुठेतरी एक बल्ब आला, बबल आला छोटासा. मग बबलला न्यूट्रिशन प्रोव्हाइड केलं पॅरेंटनी, जसं आपल्याला पॅरेंट आपल्याला न्यूट्रिशन प्रोव्हाइड करतात, पूर्ण काळजी घेतात ना, एज्युकेशन, हेल्थ वगैरे. मोठं झाल्यानंतर आपण सेपरेट होतो सोशिओलॉजिकल, हा ते वेगळं. मग हे hydra काय आहे? हायड्राचा छोटासा बड तयार होतो, तो बड हळूहळू ग्रो होतो, मग त्याला न्यूट्रिशन वगैरे सगळं हा hydra प्रोव्हाइड करतो. खूप मॅच्युअर झाला की तो hydra कट होतो, मग कट झाला की पुन्हा तो त्याचा स्वतःचा hydra तयार होतो. मग या टाईपच्या reproduction ला म्हणतात asexual reproduction. याला काय म्हणतात? Asexual reproduction. समजलं? वॉटर बॉडी आहे hydra. डाऊट? सिम्पल आहे एकदम. आता बघा हायड्राचे कॅरेक्टर्स. पेपरमध्ये जर आलं explain the asexual reproduction in hydra, diagram plus hydra, किंवा त्यामध्ये ईस्ट डायग्राम पण आहे, दोघांचं सेमच आहे. नेक्स्ट बघू आपण. In the hydra bulb like structure is develop called as bud. त्याला काय म्हणतात? बड. एक छोटा बल्ब लाईक स्ट्रक्चर तयार होतो, त्याला बड म्हणतात. त्याला काय म्हणतात? बड. छोटासा साईडला एक बबल लाईक स्ट्रक्चर तयार होणे, त्याला बड म्हणतात. First hydra in new individual develop from single parent. मग hydra पासून एक नवीन इंडिव्हिज्युअल तयार होतो सिंगल पॅरेंट पासून. During the during the process of budding, या प्रोसेसला म्हणतात budding. याला काय म्हणतात? budding. हायड्रावरती काय तयार होतो? बड. आणि त्या बडच्या तयार होण्याच्या प्रोसेसला काय म्हणतात? budding. समजलं? बडच्या प्रोसेस तयार होण्याच्या प्रोसेसला budding म्हणतात. Bud attach to the parent. Bud कशाला अटॅच असतो? पॅरेंटला. Body take a nutrient from parent. Body कशाला न्यूट्रिएंट घेते? पॅरेंट पासून. When it mature, जेव्हा ते मॅच्युअर होईल, वेल डेव्हलप होईल, गेट डिटॅच. डिटॅच म्हणजे तुटून जाईल किंवा सेपरेट होईल. आणि after the detach they develop individual species. पुन्हा नवीन स्पेसिस तयार होईल. डायग्राम मध्ये बघा hydra काल काढली.